नांदेड जिल्ह्यातील चाकूर तालुका, देगलूर, चाकूर फाटा ते चाकूर गाव या मुख्य रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. गेल्या वीस वर्षांपासून डांबरीकरण न झाल्याने या रस्त्यावरून वाहन चालवणे म्हणजे जीवावरचा खेळ ठरतो आहे. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरून जाताना वाहनं उलटण्याचे अपघात, जीवितहानी आणि शाळकरी मुलं, रुग्ण, वृद्ध यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी आज सप्टेंबर दहा रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून जोरदार आंदोलन सुरू झाले. विभाग प्रमुख गंगाधर पाटील चाकूरकर यांनी देगलूर येथील कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली. यावेळी प्रचंड घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. या तीव्र आंदोलनात संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष जेजेराव पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, शहर प्रमुख संजय जोशी, युवासेना तालुका प्रमुख भगवत पाटील सोमुरकर यांच्यासह शेकडो गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. नागरिकांची ठाम मागणी, रस्ता तात्काळ डांबरीकरण करा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र होईल. आपण पाहत आहात TAZA HALAAT NEWS LIVE, नांदेडहून थेट रिपोर्ट.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. चाकूरचा रस्ता, चाकूरचा डांबरीकरण, चाकूरचा रस्ता, चाकूरचा डांबरीकरण. कोण म्हणते करणार नाही? कोण म्हणते करणार नाही? चाकूरचं डांबरीकरण, चाकूरचं डांबरीकरण.